नमस्कार. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेवाची विशेष पूजा कशी करतात आणि त्याचबरोबर आपण श्रावणात महादेवाच्या उपासनेवर का भर देतात, महादेवांना सर्वोत्तम का मानतात, श्रावणाच्या प्रत्येक सोमवारचे महत्त्व काय आहे, शिवाची पूजा कशी करावी, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी, कशी व्हावी, शिवामूठ वाहण्याचे महत्त्व काय आहे, शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि शिवामूठ वाहिल्यामुळं आपल्याला काय फायदा होतो, आता हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त श्रावणी सोमवारच्या दिवशी महादेवाची विशेष पूजा करतात. भगवान शंकराला प्रिय असलेलं बेलाचं एक पान वाहिलं ना तरी पूर्ण पूजेचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आता श्रावणामध्ये महादेवाच्या उपासनेवर सगळे लोक भर का देतात ते पाहूया. काय, देवशयनी एकादशीला श्री विष्णू योग निद्रेत गेल्यानंतर सृष्टीचा सगळा कारभार शिवशंकरांवर असतो, म्हणजे असं मानलं जातं. त्यामुळं या काळामध्ये महादेवाची उपासना, नामस्मरण करण्यावर भर दिला जातो. श्रावण हा महादेवाची पूजा, महादेवाचं नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेला आहे. श्रावणात प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे. यंदा शुक्रवारी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्रात श्रावण सुरू झालेला आहे. तर शनिवारी तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण महिना संपणार आहे. आता शिवाची पूजा कशी करावी, तर प्रत्येकाने आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग जर उपलब्ध नसेल तर शंकराच्या फोटोची पूजा केली तरीसुद्धा चालेल. शंकराचा फोटोसुद्धा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचं किंवा शिवाचं चित्र काढून त्याची पूजा करावी. ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहून त्याचीही आपण पूजा करू शकता. सोमवारी सकाळी स्नान करून उपास करायचा, महादेवाची पूजा करायची. सकाळच्या शुभ मुहूर्तावर शिवमंदिरात जायचं, घरातील शिवलिंगाची पूजा करावी, महादेवाला गंगाजल किंवा दुधाने अभिषेक करायचा. त्यानंतर महादेवाला चंदन, बेलपत्र, अक्षदा, पांढरी फुलं, मध, फळं, साखर, अगरबत्ती अर्पण करावी. सोमवारची कथा वाचावी. शिवलिंगाच्या समोर तुपाचा दिवा लावून आरती करावी. तर प्रत्येक सोमवारी भगवान महादेवाला शिवामूठ बाकी नक्की अर्पण करावी.
आता यावर्षी श्रावणामध्ये चार सोमवार आलेले आहेत. आता प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची, सोमवार कोणत्या दिवशी आलेला आहे ते आपण पाहूया. पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला आलेला आहे. पहिल्या सोमवारी आपल्याला तांदळाची शिवामूठ व्हायची आहे. तर दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे. दुसऱ्या सोमवारी आपल्याला तिळाची शिवामूठ व्हायची आहे. तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे. तिसऱ्या सोमवारी आपल्याला शिवामूठ मुगाची व्हायची आहे. आणि चौथ्या सोमवारी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपल्याला शिवामूठ जवाची व्हायची आहे. आता हे शिवामूठ वाहिल्यामुळं आपल्या जीवनातलं कष्ट कमी होतात, आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. शिवामूठ अर्पण करताना मन प्रसन्न ठेवायचं आहे. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय शांताया पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा जर नाही तुम्हाला जमला तर आपला आहे नेहमीचा तो शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं तीन वेळा म्हणायचं आहे. आता शिवामूठ म्हणजे काय, तर नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणारी धान्याची मूठ. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ वाहिली जाते. त्यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. शिवामूठ वाहणे म्हणजे धान्याची पूजा करणे. त्यामुळं काय होतं, घरात धनधान्याची वाढ होते, घर धनधान्याने संपन्न राहतं. शिवामूठ अर्पण केल्याने नैसर्गिक आपत्तीपासून सुद्धा आपल्याला संरक्षण मिळतं. आता ही शिवामूठ कशी व्हायची आहे, तर श्रावण महिन्यात महादेवांना शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची मूठ शंकराच्या पिंडीवर वाहिली जाते. त्यामुळे आपल्या घरात सुख आणि समृद्धी येते. शिवामूठ वाहण्याचं महत्त्व काय, तर शिवामूठ हा श्रावणातला मोठा वसा मानला जातो आणि ती प्रत्येक महिलेने व्हावी असं सांगितलं जातं. लग्न झाल्यानंतर सलग पाच वर्ष महाराष्ट्रातल्या स्त्रिया हे व्रत करतात. श्रावणातले पाच सोमवार शिवामूठ वाहिल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक मुलीला असं वाटत असतं की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातलं आवडतं व्यक्तिमत्व बनावं. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसा आहे.
तो वसा केल्याने सासूरवाशीन आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा नंदा जावा भरतारा, नावडतीची आवडती कर्रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. अशा प्रकारे श्रावणी सोमवारी महादेवाची जर तुम्ही पूजा केली तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.